नमस्कार. महाराष्ट्र रंगभूमी हे फक्त मनोरंजनाचे एक ठिकाण नाहीये, तर हा महाराष्ट्राच्या सामाजिक आणि सांस्कृतिक इतिहासाचा बदलांचा एक जिवंत साक्षीदार आहे. आज आपण याच रंगभूमीचा संपूर्ण प्रवास उलगडून बघणार आहोत. कसा रंगमंचावरचा पडदा उघडत गेला आणि त्यासोबतच कसा आपला समाज आणि त्याचे विचारही बदलत गेले. हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, नाही का? कारण खरं तर रंगमंच हा फक्त कलाकारांसाठी नसतो, तो अख्ख्या समाजाचा आरसा असतो. चला तर मग ह्याच आरशात जरा डोकावून पाहूया आणि शोधूया की महाराष्ट्राची गोष्ट ह्या रंगमंचाने नेमकी कशी सांगितली आहे. तर आपला हा प्रवास पाच महत्त्वाच्या टप्प्यांमधून होणार आहे. आपण सुरुवात करणार आहोत लोककलांच्या मुळांपासून. मग बघू आधुनिक रंगभूमीचा जन्म कसा झाला. तिथून आपण संगीत नाटकांच्या त्या सुवर्णकाळात जाऊ. त्यानंतर येईल वास्तववादी आणि प्रायोगिक नाटकांचा बंडखोर काळ आणि शेवटी आपण पोहोचू आजच्या डिजिटल युगात. खरं तर प्रत्येक टप्पा एक नवी रंजक गोष्ट सांगतो. माहितीये, कुठल्याही मोठ्या वृक्षासारखंच आहे हे. मराठी रंगभूमीची मुळं सुद्धा तिच्या लोककलांच्या जमिनीत खोलवर रुजलेली आहेत. त्यामुळे आधुनिक नाटकाचा हा जो काही डोलार आहे ना, तो समजून घ्यायचा असेल तर आपल्याला आधी ही मुळं शोधावी लागतील. चला मग इथूनच सुरुवात करूया. दशावतार असो, लावणी तमाशा असो किंवा कीर्तन भारूड, या सगळ्या कलाप्रकारांच्या केंद्रस्थानी एकच गोष्ट होती आणि ती म्हणजे प्रबोधन. म्हणजे काय, तर मनोरंजन करता करता लोकांना काहीतरी शिकवणं, त्यांना विचार करायला लावणं. ह्याच कलांनी प्रेक्षक आणि कलाकारांमध्ये एक थेट जिवंत नातं तयार केलं आणि हेच नातं पुढे जाऊन आधुनिक मराठी रंगभूमीचा भक्कम पाया ठरलं. आणि मग तो क्षण आला जेव्हा पाश्चात्य शिक्षण आणि सामाजिक सुधारणांचे वारे महाराष्ट्रात वाहू लागले. एक नवी चेतना जागी झाली आणि याच बदलांच्या गर्भातून मराठी रंगभूमीचा, आपण आज जिला ओळखतो त्या रंगभूमीचा औपचारिक जन्म झाला. बघूया तो पहिला पडदा नेमका कसा उघडला गेला. ही टाइमलाईन बघा, सगळं चित्र स्पष्ट होतंय. एटीन फॉर्टी थ्रीच्या आधी लोकपरंपरा होत्या, ज्या पिढ्यानपिढ्या चालत आल्या होत्या. मग एटीन फॉर्टी थ्रीमध्ये विष्णुदास भावेंनी सीता स्वयंवर सादर केलं, एक संरचित नाटक. आणि तिथून पुढे काय झालं, तर नवव्याव्या शतकात रंगभूमी फक्त मनोरंजनापुरती मर्यादित राहिली नाही, ती समाज परिवर्तनाचं एक धारदार शस्त्र बनली. आणि या संपूर्ण बदलाचे शिल्पकार होते विष्णुदास भावे. त्यांचं काम खूप मोठं आहे. त्यांनी काय केलं तर विखुरलेल्या लोककलांना एकत्र आणलं आणि त्यांना नेपथ्य, संगीत आणि एका निश्चित कथेची, रचनेची चौकट दिली. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर त्यांनी मराठी रंगभूमीला तिचा आजचा आधुनिक चेहरा दिला. म्हणूनच त्यांचं योगदान अमूल्य आहे. आता आपण एका अशा काळात प्रवेश करतोय जिथे शब्दांना आणि भावनांना सुरांची एक अद्भुत जोड मिळाली. हा होता संगीत नाटकांचा सुवर्णकाळ. हा तो काळ होता जेव्हा संगीतच नाटकाचा आत्मा बनला होता आणि नाट्यगृह प्रेक्षकांनी अक्षरशः तुडुंब भरून व्हायचे.
आणि या युगाचं सगळ्यात मोठं आश्चर्य म्हणजे बालगंधर्व. ते पुरुष असूनही स्त्री भूमिका इतक्या सहजतेने, इतक्या हुबेहूब साकारायची की त्यांनी अभिनय आणि गायनाचे नवे मापदंडच निर्माण केले. त्यांची लोकप्रियता त्या काळातल्या कलात्मक उंचीची खरी साक्ष देते. तर मग या सुवर्णकाळाचं नेमकं रहस्य काय होतं? बघा, शास्त्रीय संगीतामुळे कथेला एक वेग आणि खोली मिळायची. लयबद्ध संवाद कानांना मंत्रमुग्ध करायचे आणि या दोन्हींच्या संगमातून भावनांचा असा काही कल्लोळ व्हायचा की प्रेक्षक त्यात पूर्णपणे वाहून जायचे आणि म्हणूनच नाटक घराघरात पोहोचलं. पण म्हणतात ना, प्रत्येक सुवर्णकाळानंतर बदलाचे वारे वाहू लागतात. संगीत नाटकांच्या त्या झगमगाटाच्या पलीकडे एक नवी पिढी होती, जिला वास्तवाचे थेट प्रश्न विचारायचे होते. इथूनच रंगभूमीने एक पूर्णपणे वेगळं, अधिक बौद्धिक आणि बंडखोर वळण घेतलं. हा तक्ता बघा. या दोन नाट्यप्रवाहांमधला फरक किती मोठा आहे. जणू काही दोन वेगळी जगं. एका बाजूला आहे मनोरंजन आणि बोध, तर दुसऱ्या बाजूला आहे विचार करायला लावणारी अस्वस्थता. नाटकाचा उद्देश आता फक्त प्रेक्षकांचं मनोरंजन करणं नव्हता, तर त्यांना आरसा दाखवून त्यांना अस्वस्थ करणं हा होता. आणि या नव्या बंडखोर नाट्यप्रवाहाचे सेनापती होते विजय तेंडुलकर. त्यांची घाशीराम कोतवालसारखी नाटकं ही केवळ नाटकं नव्हती, तर ती समाजातील दांभिकतेवर आणि सत्ता रचनेवर केलेले थेट मर्मभेदी हल्ले होते. आणि आता आपण येतोय या प्रवासाच्या शेवटच्या पण तितक्याच महत्त्वाच्या टप्प्यावर, विसाव्या शतकाच्या उत्तरार्धापासून ते थेट आजच्या डिजिटल युगापर्यंत. हा तो काळ आहे जिथे एकीकडे रंगभूमी विभागली गेली आणि दुसरीकडे तंत्रज्ञानाने तिच्यासमोर नवी आव्हानं आणि संधी दोन्ही उभं केलं. या काळात रंगभूमीचे दोन स्पष्ट प्रवाह तयार झाले, एक व्यावसायिक आणि दुसरा समांतर. सोप्या भाषेत सांगायचं तर एकीकडे होती तिकीटबारीवर गर्दी खेचणारी नाटकं आणि दुसरीकडे होती मोजक्या पण जाणकार प्रेक्षकांना विचार करायला लावणारी नाटकं. खरं तर दोन्ही महत्त्वाच्या होत्या. एकाने रंगभूमीला जिवंत ठेवलं, तर दुसऱ्याने तिला अधिक विचारशील बनवलं.
आणि आज आज तर चित्र पूर्णपणे बदललं आहे. डिजिटल रंगभूमीमुळे नाटक आता आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर आलं आहे. महाविद्यालयीन एकांकिका स्पर्धांमधून ऊर्जेने सळसळणारी नवी प्रतिभा रोज समोर येत आहे आणि स्टँडअप comedy सारख्या नवीन प्रकारांमुळे रंगमंच या शब्दाची व्याख्याच दिवसेंदिवस विस्तारत चालली आहे.
आणि हा सगळा प्रवास आपल्याला या शेवटच्या पण कदाचित सर्वात महत्त्वाच्या प्रश्नावर आणून सोडतो. जेव्हा नाटक आपल्या लॅपटॉपवर किंवा मोबाईलवर पाहता येतं, तेव्हा नाट्यगृहात जाऊन तो जिवंत अनुभव घेण्याचं महत्त्व काय उरतं? या बदलत्या जगात रंगभूमी आपलं अस्तित्व कसं टिकून ठेवेल, ह्याचा विचार आता आपण सगळ्यांनीच करायला हवा.